मित्रांनो नमस्कार, मी विक्रांत, VP VLOGS Baramati या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं आहे तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, ते म्हणतात ना, चांगलं खाल्लं तर तुमचं शरीर चांगलं राहतं. त्याचंच एक उदाहरण म्हणजे की दर आठवडी बाजार माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती मंडई भरते. चांगले शेतकरी जे लोक आहेत, जे पिकवतात काकडी म्हणा, मिरची म्हणा, पालेभाजी म्हणा, हे इथे घेऊन येतात आणि जे काही इथले नागरिक आहेत, भाविक आहेत, तिथे येतात आणि ते घेऊन जातात. इतकी स्वच्छ मंडई तुम्ही इथे मित्रांनो, आम्ही दर आठवड्याला रविवारी सर्व इथनं घेऊन जातो. मेथीची भाजी म्हणा, त्यानंतर शापूची भाजी म्हणा, त्यानंतर रानातल्या ज्या भाज्या आहेत ना, की करड्याची भाजी म्हणा, तांदूळसा म्हणा, अशा भाज्यांचे प्रकार आहेत ना की तुम्ही खाल्ले असतील. जर खाल्ले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आज विचारणार आहे की बाबा आज काय मार्केटचा भाव आहे, मिरचीचा भाव काय आहे, बटाटा म्हणा किंवा वांगे, त्याच्यानंतर शेजारी आपले फळं पण आहेत, कलिंगड म्हणा, टरबूज म्हणा, या सगळ्या गोष्टी आपण आज इथं बघणार आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सर्व गोष्टी तुम्हाला, थोडीशी गर्दी कमी आहे, आता आपण लवकर आलेलो आहे, त्यामुळं जसं जसं थोडंसं हे होईल, टाईम जाईल.
6 नंतर असते.
हां, 6 नंतर खूप गर्दी होते. जे कारखाना सुटल्यानंतर ना बाबा कामगार लोक म्हणा किंवा जे काही इथं नोकरदार वर्ग आहे, तर ते लोक येतात इथं मंडई घेतात.
इथं ज्येष्ठ चाळी.
तर चला मित्रांनो, आपल्या पाठीमागं पण आहे. तुमचं काय कलिंगड आहे का?
हा.
हां, आता हे कलिंगडचे व्यापारी आहेत, ते पण आपण बघणार आहे.
स्वतःच आहे.
स्वतः, सॉरी, स्वतः शेतकरी आहेत. तर तुमचं बरं बरं, हे आता शेतकरी आहेत.
संदीप हरिभाऊ गव्हाणे.
चला आपण त्यांचा पण माल बघणार आहे. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हा स्वतःची गाडी आणि स्वतःच कलिंगड.
हां हां, कुठले काय हे पाठीमागे जे आहे ना, हे बघा, स्वतःची त्यांची गाडी आहे आणि स्वतः त्यांचं कलिंगड आहे.
तर नाही.
आणि तुम्ही कुठले तुम्ही?
हा, येळे वस्तीच्या पुढचाच नाही मुळीक वस्ती.
हां, मुळीक वस्तीतले आहे ते. आणि माझ्या पाठीमागे बघा, हे सगळी जी मंडई आहे ना, असं सगळं अख्खं मंडई पूर्ण बाजार भरतो. हे बघा किती एकदम सिस्टमॅटिक बसलेले लोक आहे, व्यवस्थित एकदम एका रेषेमध्ये बसलेले आहे, कुठं कुठं गोंधळ नाही, काय नाही, व्यवस्थित सगळ्या गोष्टी पाहतात तुम्ही पाठीमागं. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. तर मित्रांनो, आता हे आपण काकांना विचारूया की आता हे बटाटे आहेत, काय बटाट्याचा भाव आहे आता सध्या, काय चाललंय?
बटाटे आम्ही 30 रुपये भाव विकतो सध्या.
30 रुपये चाललंय आता सध्या. शेजारी टोमॅटो, त्याचं काय सांगताय?
टोमॅटोचे 20 रुपये भाव आहे.
20 रुपये भाव.
हां,
आता हा भाव की एवढ्या एक दोन आठवड्यामध्ये हाच आहे का कमी जास्त होतोय काय?
दोन दोन 2 आठवड्यापूर्वी वाढलेला आहे, नाही तर 20 रुपये 25 रुपये बटाटे होते आपल्या इथे.
बर बर. काकडीचं काय सांगताय? काकडी
काकडी 30 रुपये किलो आपल्याकडे, ताजी काकडी एकदम शेतकरी माल आहे.
30. अच्छा अच्छा, बर बर. शिमला मिरची वगैरे
20ला पावशेर आहे शिमला मिरची, कारलं 20ला पावशेर आहे, गवार आहे, सगळा फ्रेश माल आपल्याकडे शेतकरी माल राहतो.
20ला मिरची का? बर बर. आता सगळ्यात जास्त मंडईमध्ये काय महाग आहे?
महाग आहे, मिरची महाग आहे, कारलं महाग आहे, शिमला मिरची महाग आहे थोडी.
शिमला मिरची महाग आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे ना. म्हणजे पहिलं आता ह्याच्या मागच्या आठवड्यात आम्ही आलो होतो तर खूप रेट होते, पण आता आहेत ना कमी?
हो, माल आहे. हो, बऱ्यापैकी आहेत आता.
बरं आहे, चला ओके, धन्यवाद. नमस्कार. ही मिरची कोणती?
जोला जो काय त्याचा भाव काय आहे?
नाही, 30ला पावशेर.
30ला पावशेर. आणि हेच मागच्या आठवड्यात काय मिरचीचा भाव होता?
चांगली मिरची 30लाच पावशेर.
30लाच पावशेर. बरं बरं. हा नंतर हा पावटा आहे ना, त्याचा काय रेट आता सध्या?
हां. 20ला पावशेर.
हा, 20ला पावशेर. बरं बरं. भेंडी वगैरे?
भेंडी 20ला पावशेर, 30 अर्धा.
म्हणजे बऱ्यापैकी रेट आता आहेत व्यवस्थित, जास्त नाही आहे. आज सध्या महाग म्हणलं तर कुठली वस्तू आहे आता मंडईमध्ये?
वाटाणा मिरची.
वाटाणा मिरची.
आणि मिरची.
मिरची महाग झाली म्हणायचं. बरं बरं. बघा मित्रांनो, शेवग्याची शेंग, वांगे आहेत, त्याच्यानंतर नाही कोथिंबीर म्हणा, या सगळ्या गोष्टी आहेत. चला आपण बाकीचे पण मंडई बघूया तोपर्यंत. भाजी कोणती ही? ही भाजी कोणती?
तांदूळसा.
तांदूळसा. बरं बरं. कितीला पेंडी?
10 रुपये.
10 रुपयाला ना. बघा मित्रांनो, तांदूळसाची पेंडी तुम्हाला, तांदूळसा हा अतिशय चांगला खायला आहे शरीरासाठी. दुसऱ्या भाज्या कोणत्या आहेत तुमच्याकडं? मेथी आहे का? मेथीचं काय?
20 रुपये.
20 रुपये. बरं ठीक आहे. असं बाबा, कांद्याचा काय रेट चाललाय? 20 रुपये. बघा, कांदा 20 रुपयावरती आलाय आणि हाच कांदा दुबईमध्ये 230 रुपये किलो. नमस्कार. काय शेवग्या शेंगचा काय भाव लावलाय?
20ला पावशेर, 30ला.
30ला अर्धा. बरं बरं. मेथीची भाजी वगैरे काय आता सध्या?
भाजी 15 रुपये.
15 रुपये चाललाय. आता सध्या काय आहे मार्केटला माग तुम्हाला जर वस्तू?
आता सध्या लिंबू महाग आहे, लिंबू.
लिंबू कसं चाललंय?
लिंबू 40 रुपये पावशेर.
40 रुपये पावशेर चाललंय. बरं बरं. ही मेथीची भाजी तुमची शेतातली का?
नाही, शेतात.
शेतातली नाही. बरं ठीक आहे. असं चांगली भाजी छान आहे. घेतो आम्ही, थांबा. आज जरा शांतता आहे जरा थोडीशी, नंतर 6 नंतर न गर्दी होते भरपूर. नमस्कार. कारलं कोणतं आहे हे?
कोणतं म्हणजे?
कोणत्या जातीचं कारलं कोणतं?
नितिका.
लितिका. बरं बरं. नाही, कारलं छान आहे. कसं आहे कारलं?
20ला पावशेर.
20ला पावशेर.
पावशेर.
टोमॅटो वगैरे?
20ला.
20ला रुपये किलो. भेंडी 20ला पावशेर. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, मावशींनी किती छान पद्धतीने वांगे लावलेले आहेत. किती म्हणजे म्हणतात ना, वांग पण तसंच आहे आणि वांग्याची क्वालिटी म्हणायचं आणि वांग्याचं बघा पद्धत कशी लावली. शेजारी दोडका.
कोणतं वांग आहे?
गौरव.
गौरव. कसं किलो आहे?
40.
40 रुपये किलो. तुमचं स्वतः शेतातलं आहे का? आहे बऱ्यापैकी वांग्याला भाव चांगला आहे म्हणायचं. तुम्ही आता मार्केटला नेता का इथंच घेऊन येता?
बाजार बाजार.
बाजारामध्येच का? म्हणजे बारामती एक आपलं हितच सगळीकडंच.
सगळीकडे.
बरं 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 बरं. बघा मित्रांनो, वांग कसं आहे, चांगलं, छान. चला, धन्यवाद. तर मागच्या आठवड्यामध्ये ना आता ऊस कामगार जे होते ते होते त्या टाईमला खूप गर्दी असायची. आता पण गर्दी होती, पण 6 नंतर होईल. हे बघा पालक वगैरे किती स्वच्छ पालक आहे. हा तांदूळ आहे ना?
हा.
आणि हा अलीकडचा
ही तांदूळचा, ही डेसा, ही भेंडी,
हा डेसा, हा ती आहे. हे महत्वाच्या भाज्या आहेत, कारण काय आहे, जेवढ्या भाज्या तुम्ही चांगल्या खाताल तेवढं तुमचं शरीर चांगलं राहणार आहे. भाज्याचं आजकाल लोक भाज्याच खात नाही.
नाही.
पालक म्हणा, पालकांनी रक्तवाढ होते. तांदूळसा म्हणा, तांदूळसा तर किती चांगला लागतो, छान.
सगळं.
काळ्या कढईमध्ये गेल्यानंतर किती छान लागतो तांदूळसा. असं आहे. टोमॅटो. नमस्कार. आज वेळ मिळाला आपल्याला लोकांशी बोलण्याचा, कारण त्यांना पण एवढी गडबड असायची की इतकी गर्दी असायची. आज बऱ्यापैकी मार्केट थोडंसं शांत आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही पण आता भाव बघितले कसे आहेत काय आहेत, थोडे कमीच आहेत म्हणा. नमस्कार. तेवढा कोबीचा भाव काही कमी होत नाही, जास्तच आहे.
जास्तच आहे आता सध्या.
कसा आहे कोबी?
कोबी 20ला अर्धा आहे.
20ला?
अर्धा.
20ला अर्धा आहे का? बरं बरं, छान छान. आणि हा घेवडा आहे ना, हा
वाट हा घेवडा देशी संक्रांतीचा घेवडा आहे.
संक्रांतीचा घेवडा, तो कसा आहे?
हा, 30ला पावशेर, 50ला अर्धा
50ला अर्धा. चालेल चालेल.
वाटाणा मागला आता.
वाटाणा महागच असतो साहेब, कधी या वाटाणा महागच असतो, कारण ते आपल्याकडे जास्त येत नाही ना, असं आहे.
जास्त हा त्याच्यात.
नमस्कार. कोथिंबीर काय आहे भेंडी?
10 रुपये.
10 रुपयाला एक ना? का गावरान आहे का?
गावरान आहे.
गावरान आहे का? बरं बरं, ठीक. आपल्याला पण मंडई घ्यायची. आता हे सगळ्या लोकांवर आपण बोलून आपण मंडई चालू करणार आहे. आता ही बघा, ही भाजी वेगळी दिसते. भाजी कोणती बाबा?
चाकवत.
चाकवत. कशी कितीला पेंडी?
15 रुपये.
हा, 15 रुपयाला.
15.
आणि शेजारी
करडी.
करडई. दोन भाज्या मला मिळणार नव्हत्या बघायला, मग इथं आता मिळल्या तुमच्याकडं. तिकडं पालक, तांदूळसा, ढेसा मिळाला तुमची तर ठीक आहे. नाही आहे की नाही, नाही भाजी खरं नाही, खरं खरंच. अहो सगळे शेतकरी लोक आहेत आपण.
ताई नमस्कार. बघा, ही मटकी आहे मित्रांनो. मागच्या वीकमध्ये मी मटकी नेली होती मागच्या आठवड्या बाजारमध्ये. अतिशय खूप सुंदर मटकी. आणि नेमकं आज ह्या ताई पण भेटलेल्या आहेत. ताई नमस्कार. हे मटकी आता दोन मटकी दिसत आहेत, ह्या मटकी कोणकोणत्या आहेत?
केशर आहे.
हा.
सेलम आहे.
सेलम आहे. आता आपण मला वाटतं सेलम नेली होती ना? हा, तर खूप चांगली मटकी आम्हाला, आम्ही आज पण घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आला इथं तर मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे देणार आहे. तर नक्की या ताईंकडून मटकी घेऊन जावा. मटकी खूप सुंदर आहे आणि चविष्ट आहे महत्वाचं म्हणजे, आणि रेट पण कमी आहे. कशी किलो आता सध्या?
ही 100 रुपये किलो बसते.
100 रुपये किलो. आणि ही 80 रुपये किलो.
80 रुपये.
चला, धन्यवाद ताई. आज निवांतच आहे थोडंसं, हा? नमस्कार.
काय चाललंय?
ही युट्यूब आहे आपला, युट्यूब चॅनल.
युट्यूब चॅनल आहे?
हो.
आमचं युट्यूबला दिसू द्या लोक.
सगळ्यांचंच दिसतंय.
कुठं काय व्हायचं?
सगळ्यांचंच दिसणार. हे बघा, तुमचं स्वतःच आहे का हे सगळं?
सगळं स्वतःच आहे.
बघा मित्रांनो, शेतकरी आहेत, त्यांच्या मनावर म्हणजे चेहऱ्यावर बघा किती आनंद आहे. स्वतःच म्हणतात ना, रानात जेवढं तुम्ही स्वतः कष्ट करून पिकवताल आणि ते विकायला कशाची लाज, हे म्हणतात ना, हे एक उदाहरण ताजं म्हणजे हे शेतकरी. बघा ह्यांनी काय काय आणलेलं आहे. इथं शेवग्याची शेंग आहे, त्याच्यानंतर गवार आहे, इथं कारला आहे, त्यानंतर ना इथं काकडी आहे, भेंडी आहे. ही सर्व लोक आहेत ना इथं बसतात. मला तर मागच्या वीकमध्ये बरीच गर्दी होती, नगरी होते, मग त्याच्यामुळे थोडी 6 नंतर जरा थोडंसं अजून होईल गर्दी आहे का नाही? हे अशा गोष्टी आहेत.
पाहिजे तुम्हाला, या इकडे.
बघा मित्र, हे घरचे नारळ आहेत. आता हे नारळ पाणी असेल ह्याच्यात?
हा, पाणी.
होय का? बर बर.
फोटो काढा.
नाही, आहे की चालू.
व्यवहार घेताना युट्यूबला दिसाय पाहिजे.
नाही, नाही. बघा मित्रांनो, युट्यूबला दिसण्यासाठी किती म्हणजे उत्सुकता म्हणतात ना, आणि ती खरंच आहे. अहो, आंबे आंबे दिसले आपल्याला मार्केटमध्ये, आंबे ते दिसतच नव्हते. आंबे कोणता आहे आंबा हा? केशर. बघा मित्रांनो, आंबा आपले तर म्हणतात ना अक्षय तृतीयाला आंबा खाल्ला जातो, पण मार्केटमध्ये आंबा आला. कसा किलो आहे? 200 रुपये किलो का? बरं बरं. बघा मित्रांनो, आंबा कसा आहे, एकदम छान, मस्त, छान, भारी.
चहावाला आहे इथं. चहा पिता का मला?
आता हे चहावाले आहेत काका. बघा, सगळ्यांना चहा पाजतात, एवढं खूप चांगलं काम करतात. चला, धन्यवाद काका.
इलेक्शनचं नाही ना?
नाही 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 नाही, आपला सर्वसामान्य चॅनल, इलेक्शन वगैरे काही नाही.
नुसतं बाजार आहे. नाही तर करायचं इलेक्शनला काहीतरी.
कुठल्या युट्यूबला येणार?
नमस्कार.
नमस्कार सर.
हे काय आमचे मित्र आहेत. महत्वाचं म्हणजे सांगायचं म्हणजे की मंडईमध्ये म्हणतात ना, सगळ्यात जास्त मंडई जास्तही करणारे आहेत, तर हे आमचे मित्र. तर हे कांदा कसा किलो आहे आता?
हे सर 20 रुपये, ही 20चा 1.25 किलो.
बरं बरं, 20 रुपये 1 किलो कांदा आहे का? मार्केट आता कांद्याचं कमीच आहे म्हणायचं.
हा, रेट कमी.
रेट कमीच आहे. बरं बरं बरं. लसूण?
लसूण 40 ला पावशेर.
गावरान लसूण आहे का?
नाही नाही, गावरान नाही. गावरान म्हणून विकतात पण.
गावरान म्हणून विकतात, बरं.
ही खऱ्या गोष्टी बाजारात.
बघा, इथं कैरी पण आहे, त्या साईडला कैरी आहे. बघा, बघू शकता कैरी वगैरे सर्व काही तुम्हाला या मंडईमध्ये मिळेल. पालेभाज्या म्हणतात किंवा जे आपले फ्रुट्स म्हणतात, फळे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. चला, धन्यवाद.
नाही, बाजारची मुलाखत आहे आपली, नाही सामान्य लोकांची नाही.
तर बऱ्यापैकी आपण आता सर्व चक्कर मारली मंडईला. बऱ्यापैकी खूप चांगल्या गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या, सगळ्या गोष्टी. तर त्यानंतर ना काही आपल्या कारखाना इथं जो शेजारी आपला माळेगाव सहकार साखर कारखाना आहे, तिथले आपले कामगार लोक भेटलेले आहेत, मंडई न्यायला आलेले आहेत, इथंच राहतात. तर त्यांना आपण विचारूया की मंडई बाबा तुम्ही येता न्यायला कसं वाटतं तुम्हाला? नमस्कार काका.
नमस्कार.
तुम्ही आता मंडई न्यायला येता, आता एवढी बारामती पण जवळ आहे, मग तुम्ही इथंच काय येता बरं?
आम्ही राहायला तिथे तर.
बर बर. आणि मंडई कशी मिळते वगैरे काय?
मंडई असती जरा बऱ्यापैकी असती.
बर.
ताजा असतो मेन.
हा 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 मंडई वगैरे आणि रेट कसे असतात बरं मंडईचे?
रिजनेबल आहे, फक्त जरा थोडेसे 2-3 आयटम.
हा ना, बरोबर, त्यांना पण परवडलं पाहिजे ना. आणि आता ते बऱ्यापैकी अर्धे शेतकरी असते ना इथं देणारे. बर बर बर.
आम्ही शेतकऱ्याकडनंच घेतो.
बरेच शेतकरीच आहेत ना?
सगळे साखर कामगार आहे.
बर बर.
आणि कामगारच बरेच कामगार विकाय येतात.
अच्छा अच्छा.
शेतकरी असतात ते.
बर बर.
शेतकरी असतात.
पालेभाज्या वर नेता ना घरी?
पालेभाज्या.
काय येणार, सगळं शेतकरी असल्यामुळे चांगला ताजा माल.
हा, ही काका लय महत्वाचं आहे. बरोबर आहे. शेतकऱ्याकडून कधी घेणं आपल्याला कधी पण चांगलंच आहे.
चांगला माल.
हे जर आपण बारामतीमध्ये गेलं तर बऱ्यापैकी व्यापारी काय करतात, घेऊन येतात सकाळचं आणि ते आपण घेऊन येतो आणि शिळी मंडई आपण खातो. तर त्यापेक्षा आपल्याला ही चांगलं आहे की एक कारखान्याने आपल्याला एक उपाययोजना करून दिलेली आहे या जाग्यावरती की बाबा लोक येतात नाही का, मंडई इथं घेऊन लोकांना दिली जागा आणि आपल्याला पण चांगलं मिळतंय घ्यायला. चला, धन्यवाद सगळ्यांनी. VP blogs Baramati हा चॅनल बघा. तर चला मित्रांनो, बऱ्यापैकी आपण आता भरपूर मंडई बघितली, मी तुम्हाला दाखवले पण मंडईचे भाऊ आपण विचारले बाबा इथं जे काही शेतकरी आहेत त्यांनी आपल्याला सांगितले की बाबा बऱ्यापैकी आता भाव आहेत. सध्या मिरची आणि लिंबू ह्याचा सध्या आता भाव जास्त आहे. तर चला मित्रांनो, हे बघा आपल्या पाठीमागं आता लोकांची गर्दी होत चाललेली आहे. मंडई घ्यायला लोक येतात आता. थोडी गर्दी कमीच आहे कारण हे बघा पाठीमागं हे पण शेतकरी आहेत. हे सगळे शेतकरी इथं बसलेले आहेत. हे पण शेतकरी आहेत. राम राम, नमस्कार. हे पाठीमागं बघत आहात आपल्या, हे पण शेतकरी आहेत. चला, तर आता आपल्याला पण मंडई घ्यायची आहे. आता आपण घेणार आहे पालेभाज्या. काय काय घेणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पाहत चला. VP gloss चॅनलला जे कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, श्री स्वामी समर्थ.